सगळ्यांना नमस्कार. नवापूर अ, नगरपालिकेच्या निमित्ताने या निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळालं. एकतर्फी अ, जनतेने, भगवंताने भगवंताने जनतेने आशीर्वाद दिला. त्यानिमित्ताने मी भगवंताकडे साकडं घातलं होतं गणपतीरायाचरणी की जर नवापूर नगरपालिका ही एक हाती सत्ता बसली तर गणराया तुझ्या नावाने गाव भोजन देईल. तर या बावीस तारखेला गणेश जयंती आहे आणि गुरुवारच्या दिवशी सर्व नवापूर म, शहरामधील जनतेला, सर्व जाती धर्माच्या जनतेला माझी नम्र विनंती आहे की त्या दिवशी आपण गाव भोजन ठेवलेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस सात वाजता महाप्रसादाचा लाभ आपण गणपती मंदिराच्या या ठिकाणी घ्यावा. बाकी जे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण एक इस्लामपुऱ्याच्या ठिकाणी आणि पाडवी हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था केली आहे. तर सर्व धर्मीय, सर्व समावेशक असं समाजासाठी आपण महाप्रसादाचा लाभ ठेवलेला आहे. तरी या महाप्रसादासाठी आपण सर्वांनी अवश्य यावा आणि आम्हाला या नगरपालिकेच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आशीर्वाद द्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय गणेश.